सिंगापूर एअरलाइन्सच्या गप्प बसण्याच्या बाबत आणि जबाबदारी झटकण्याच्या बाबत प्रफुल्ल पटेल यांनी उपस्थित केलेले सवाल महत्त्वाचे आहेत. आपण आत्ताच्या घडीला एका बाजूला सिंगापूर एअरलाइन्सचे व्हिडिओ पाहतोय तर दुसऱ्या बाजूला आहेत एअर इंडियाचे व्हिडिओ. या दोन्ही कंपन्या सध्याच्या घडीला परस्पर सहकार्यानं व्यवसाय करतायत, पण त्यातला महत्त्वाचा मुद्दा असा की एअर इंडियाच्या मोठ्या विमानांच्या दुरुस्तीची बहुतेक जबाबदारी ही सिंगापूर एअरलाईनकडे आहे. यामुळे संशयाचं मळब दाटलेलं आहे. अपघाताच्या नंतर अपघाताच्या मागे हे दाटलेलं संशयाचं मळब अद्यापही कायम आहे. सिंगापूर एअरलाइन्स सध्या एअर इंडियाच्या विमानांची देखभाल आणि दुरुस्ती करते आहे. त्यांचा कारखाना बंगळुरू इथं आहे. कर्नाटकातल्या बंगळुरू इथं सिंगापूर एअरलाइन्सचं विमान देखभाल आणि दुरुस्तीचं केंद्र आहे. इथेच एअर इंडियाचे अनेक विमानांचे भाग दुरुस्त केले जातात. एअर इंडियामध्ये जवळपास पंचवीस टक्क्याहून अधिक शेअर सिंगापूर एअरलाइन्सचे आहेत. एअर इंडियाच्या बहुतांश मोठ्या विमानांची देखभाल आणि दुरुस्ती सिंगापूर एअरलाइन्स करते आहे. याच सिंगापूर एअरलाइन्सकडून अपघातग्रस्त विमानाची देखभाल दुरुस्ती झाली असण्याची शक्यताही दाट आहे. सिंगापूर एअरलाइन्स सध्या एअर इंडियाच्या विमानांची देखभाल दुरुस्ती करतेय हेही ओघानं अधोरेखित होतच.
कोणता विचार करून एवढा वेळ प्रतिकार देण्यासाठी लागलेला आहे? एवढे जीव गेलेले आहेत आणि एवढी मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्या ॲज अ ओनर त्यांनी ता ताबडतोब प्रतिक्रिया दिली पाहिजे होती आणि ताबडतोब असिस्टन्स आणि हेल्प ऑफर केली पाहिजे होती. जर असं असेल तर ते चुकीचंच आहे.